नमस्कार, मी Bharat Sonwane. सर्वप्रथम सर्व पालक व विद्यार्थ्यांचे आपल्या एज्युकेशनल चॅनलवरती हार्दिक हार्दिक स्वागत. तर आजच्या भागामध्ये आज आपण या ठिकाणी SPI या परीक्षेविषयीची माहिती, संपूर्ण माहिती आज या ठिकाणी पाहणार आहोत. त्यामध्ये पालकांचे काही प्रश्न असतील, तत्पूर्वी या परीक्षेची संपूर्ण माहिती, याची तयारी कशा पद्धतीने करायची, यासाठी पात्रता काय असणार आहे, तर ही संपूर्ण माहिती आज आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी पाहणार आहोत. तर यामध्ये SPI म्हणजे नेमकं काय आहे, SPI चा नेमका फायदा काय आहे. SPI म्हणजेच सर्व्हिस प्रिपरेटरी इन्स्टिट्यूट, म्हणजे सैनिकी सेवापूर्व शिक्षण संस्था, सैनिकी सेवापूर्व शिक्षण संस्था. आता या सैनिकी सेवापूर्व शिक्षण संस्था ज्या आहेत त्या या ठिकाणी मुलांसाठी छत्रपती संभाजीनगर म्हणजेच औरंगाबाद या ठिकाणी ही सैनिकी सेवापूर्व शिक्षण संस्था आहे व त्याच पद्धतीने गेली 3 ते 4 वर्ष हे नाशिक या ठिकाणी मुलींसाठी सुद्धा ही परीक्षा या ठिकाणी घेतली जाते आणि त्या ठिकाणी मुलींची सुद्धा निवड केली जाते. तर सर्वात महत्त्वाचा आपल्याला प्रश्न असा पडतो की ही सैनिकी सेवा पूर्व प्रशिक्षण संस्था म्हणजे नेमका याचा फायदा काय असणार आहे, याचा उपयोग काय होतो. तर ज्या विद्यार्थ्यांना NDA म्हणजेच नॅशनल डिफेन्स अकॅडमी आपलं खडकवासला पुणे या ठिकाणी आहे व त्यातून भूदल असेल, नौदल असेल, हवाई दल असेल, या सर्व ठिकाणी जे अधिकारी हे होतात ते NDA मार्फत त्यांची निवड केली जाते. म्हणजेच ज्या विद्यार्थ्यांना की आपणाला अधिकारी होण्याचं स्वप्न आहे, सैन्य दलामध्ये अधिकारी होण्याचं स्वप्न आहे, ते अधिकारी होण्यासाठी ज्या काही गोष्टींची आवश्यकता असते त्या सर्व गोष्टींची आवश्यकता या सैनिकी सेवा पूर्व प्रशिक्षण संस्थेमध्ये त्यांची तयारी करून घेतली जाते. मग आता यासाठी नेमकं कितवीच्या विद्यार्थ्यांसाठी ही परीक्षा देता येते? तर ही परीक्षा फक्त आणि फक्त इयत्ता 10वीच्याच विद्यार्थ्यांसाठी देता येते. जे विद्यार्थी चालू शैक्षणिक वर्षामध्ये 10वीची परीक्षा देतात असेच विद्यार्थी या परीक्षेसाठी पात्र असणार आहे. परंतु हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ इयत्ता 8वी, इयत्ता 9वी व त्याच पद्धतीने इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांसाठी उपयुक्त आहे. तर असं का? तर या परीक्षेचा जो काही सिलेबस आहे या परीक्षेचा जो काही अभ्यासक्रम आहे तो इयत्ता 8वी, इयत्ता 9वी व इयत्ता 10वीचा अभ्यासक्रम असतो. त्यामुळे जे विद्यार्थी इयत्ता 8वी मध्ये आहेत, जे विद्यार्थी इयत्ता 9वी मध्ये आहेत, त्यांनी या परीक्षेची तयारी ही इयत्ता 8वी पासून, इयत्ता 9वी पासूनच करणं गरजेचं आहे, जेणेकरून इयत्ता 10वी मध्ये आपण ज्यावेळेस ही परीक्षा देणार त्यावेळेस हा पेपर आपणाला अतिशय सोप्या पद्धतीने सोडवता येणार आहे. तर या साठी नेमकं कोणकोणत्या गोष्टींची आवश्यकता असते, कोणकोणत्या बाबी आवश्यक आहे, तर हे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर सर्वप्रथम हा जो कोर्स आहे, या परीक्षेचं जे नाव आहे ते आहे SPI आणि मुलींसाठी GSPI. Okay, service preparatory institute आणि GSPI girls service preparatory institute हे नाशिक या ठिकाणी आहे. मुलांसाठी छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद या ठिकाणी आहे. आणि या कोर्ससाठी आता काही पात्रता, शैक्षणिक पात्रता असणे गरजेचं आहे. यामध्ये फक्त आणि फक्त महाराष्ट्रातीलच विद्यार्थी ही परीक्षा देऊ शकतात. म्हणजे जे विद्यार्थी महाराष्ट्राचे रहिवासी आहेत असेच विद्यार्थी ही परीक्षा देऊ शकणार आहेत. त्याच पद्धतीने महाराष्ट्रासोबतच गेल्या वर्षीपासून बिदर असेल, कारवार असेल, बेळगाव असेल, या म्हणजे जे कर्नाटक आणि महाराष्ट्र या सीमेवरती जे गाव आहे किंवा कर्नाटकमधील हे गाव आहे बिदर, कारवार आणि बेळगाव, तर या गावातील विद्यार्थ्यांना सुद्धा ही परीक्षा देता येणार आहे. ही एक आनंदाची बातमी आहे त्या विद्यार्थ्यांसाठी. त्याच पद्धतीने पात्रता पाहत असताना यामध्ये तो विद्यार्थी असेल किंवा ती विद्यार्थिनी असेल, हे अविवाहित असणं गरजेचं आहे आणि ते चालू शैक्षणिक वर्षामध्ये इयत्ता 10वी मध्ये शिकत असणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे ते 11वी वर्गात प्रवेश घेण्यासाठी ते पात्र असणं गरजेचं आहे. म्हणजे 10वी रिपीटरचे विद्यार्थी या ठिकाणी परीक्षा देऊ शकत नाही, तर जे विद्यार्थी नव्हे त्याच पद्धतीनं या ठिकाणी विद्यार्थ्याला इयत्ता 10वी मध्ये किमान 60% गुण पाहिजे आहे. ओके, यासाठी तर वेगळी परीक्षा असणारच आहे, परंतु 10वी मध्ये सुद्धा 60% गुण पाहिजे. त्याचप्रमाणे इयत्ता 7वी असेल, 8वी असेल, 9वी असेल, 10वी असेल, या वर्गांमध्ये सुद्धा किमान 60% गुण असतील तरच ते विद्यार्थी या परीक्षेसाठी पात्र असणार आहेत, किंवा जे विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं असेल तर ते विद्यार्थी त्या ठिकाणी पात्र असणार आहेत.
त्यानंतर त्यांची जी वयोमर्यादा आहे विद्यार्थ्यांसाठी आणि विद्यार्थिनींसाठी, या सर्वांसाठी एक वयोमर्यादा ठरवून देण्यात आलेली आहे की ज्या विद्यार्थ्यांचं हे 15 वर्ष ते 18 वर्ष च्या दरम्यान असणं गरजेचं आहे, जेणेकरून हे विद्यार्थी या परीक्षेसाठी पात्र असणार आहेत. यापेक्षा जर वय जास्त असेल तर ते विद्यार्थी या परीक्षेसाठी क्वालिफाय असणार नाहीत. ओके, त्याच पद्धतीने अर्ज करण्याची जी पद्धत आहे, तर हे अर्ज आपण कशा पद्धतीने करू शकतो, ऑनलाईन करू शकतो का ऑफलाईन, तर हे सर्व जे काही प्रोसेस आहे अर्जाची, तर ही सर्व प्रोसेस ऑनलाईन पद्धतीने असणार आहे. आणि या परीक्षेची जी काही फीस असते ऑनलाईन पद्धतीने, तर त्यासाठी एकूण 450 रुपये अशी या ठिकाणी फीस असणार आहे. आणि निवड पद्धत म्हणजे या परीक्षेचं नेमकं जे काही स्वरूप असणार आहे, ही परीक्षा आपण कशा पद्धतीची असते, काय काय टप्पे असतात या परीक्षेचे, तर ही परीक्षा 3 टप्प्यामध्ये असते सर्व. यामध्ये एक लेखी परीक्षा असते. लेखी परीक्षा म्हणजे कोणती परीक्षा असते की या परीक्षेमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट या परीक्षेमध्ये काय असणार आहे, OMR sheet असते, म्हणजे एक प्रश्न आणि चार बहुपर्यायी प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जातात. त्याच्यानंतर ही परीक्षा जी असते, म्हणजे जे विद्यार्थी या लेखी परीक्षेमधून सिलेक्ट झालेले असतील त्या विद्यार्थ्यांना मुलाखतीसाठी बोलवतात. मुलाखतीमध्ये सुद्धा म्हणजे काही जनरल प्रश्न त्या ठिकाणी विचारले जातात. मुलाखतीच्या नंतर शारीरिक चाचणी त्या विद्यार्थ्यांची घेतली जाते आणि हे तिन्ही परीक्षा जे विद्यार्थी क्वालिफाय होतील अशाच विद्यार्थ्यांची त्या ठिकाणी सिलेक्शन होते. आता हे झालं परीक्षेचे टप्पे आहे, परंतु आता काही विद्यार्थी मराठी माध्यमामध्ये असतील, काही विद्यार्थी सेमी, काही इंग्लिश, तर हे विद्यार्थी कोण, मग आता यासाठी परीक्षेचं जे काही माध्यम असणार आहे, हे परीक्षेचं माध्यम हे इंग्रजी माध्यम असणार आहे. म्हणजे परीक्षा ही इंग्लिशमधूनच असणार आहे. विद्यार्थ्यांची जी काही मुलाखत होणार आहे ही मुलाखत सुद्धा इंग्लिशमधूनच होणार आहे. म्हणजेच या ठिकाणी जे विद्यार्थी सेमी माध्यमामध्ये शिकत आहेत किंवा जे विद्यार्थी इंग्लिश माध्यमामध्ये शिकत असतील हेच विद्यार्थी या परीक्षेसाठी पात्र ठरू शकतात, म्हणजे ते विद्यार्थी ही परीक्षा देऊ शकतात किंवा अन्य विद्यार्थी सुद्धा या ठिकाणी परीक्षा देऊ शकतात. परंतु या परीक्षेचा आपल्याला स्वरूप कळणं गरजेचं आहे की ही परीक्षा कशामध्ये असणार आहे, इंग्रजी माध्यमामध्येच असणार आहे. त्यानंतर या परीक्षेचं जे काही वेळापत्रक आहे, समजा म्हणजे लेखी परीक्षा, तर ही लेखी परीक्षाचं लेखी परीक्षा ही 3 तासाची असणार आहे. लेखी परीक्षेचं वेळापत्रक म्हणजे कसं असतं की या परीक्षेमध्ये एकूण 75 प्रश्न गणिताचे आणि 75 प्रश्न सामान्य क्षमता चाचणीवर असणार आहेत. म्हणजे ही परीक्षेमध्ये एकूण 150 प्रश्न असतील. किती प्रश्न असणार आहेत? एकूण 150 प्रश्न असतात आणि एकूण एक प्रश्न हा 4 गुणांसाठी असतो. म्हणजे ही परीक्षा एकूण 600 गुणांची ही परीक्षा असते. आणि या 600 गुणांमध्ये जर एखाद्या प्रश्नाचं उत्तर जर आपलं चुकलं तर त्याचा एक गुण त्या ठिकाणी कमी होतो. म्हणजे या परीक्षेमध्ये निगेटिव्ह मार्किंग ही ठेवण्यात आलेली आहे. म्हणजे एखादा प्रश्न सोडवला नाही तर त्याचे मार्क्स कमी होणार, परंतु एखादा प्रश्न आपण सोडवला आणि तो प्रश्न जर चुकला आपला सोडवायचा तर त्याचा एक गुण मात्र आपला त्या ठिकाणी कमी होतो. निगेटिव्ह मार्किंग हे या ठिकाणी असणार आहे. म्हणजे एकूण 600 प्रश्न असतील, म्हणजे सॉरी 600 गुण असतील, 150 प्रश्न असतील, त्यापैकी 75 प्रश्न हे गणिताचे असणार आहेत. म्हणजेच या ठिकाणी गणित हा विषय अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. म्हणजे ज्यांना सैन्य दलामध्ये जायचं आहे त्यांनी इयत्ता 8वी, 9वी आणि इयत्ता 10वी मध्ये गणित हा विषय अतिशय काळजीपूर्वक सोडवणं गरजेचं आहे आणि चांगल्या पद्धतीने सोडवणं गरजेचं आहे. इतर जे जनरल असेल त्याच्यामध्ये जनरल नॉलेज विचारलं जाणार आहे, जे आपलं सामान्य क्षमता चाचणी विचारली जाणार आहे, बुद्धिमत्तेचे प्रश्न विचारले जातील, त्यामध्ये सामाजिक शास्त्रावरचे प्रश्न विचारले जातील, त्यानंतर विज्ञानाशी संबंधित काही प्रश्न विचारले जातील आणि करंट अफेअर्स जे चालू घडामोडीवरचे सुद्धा काही प्रश्न विचारले जातील. म्हणजे असे प्रश्न या सामान्य क्षमता चाचणीमध्ये विचारले जातात. तर गणितामध्ये इयत्ता 8वी, 9वी, 10वी आणि चा जो काही अभ्यासक्रम आहे तो अभ्यासक्रम त्या ठिकाणी विचारला जातो. त्याचप्रमाणे आता इतर म्हणजे वैद्यकीय पण काही निकष असणं गरजेचं आहे. आता आपण खूप चांगल्या पद्धतीने तयारी केली, सगळं झालं, परंतु फिजिकली सुद्धा आपण त्याच्यामध्ये क्वालिफाय होणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये काही उंची असेल, वजन असेल. उंची जर आपण पाहिलं तर 157 सेंटीमीटर ही उंची, किमान उंची 157 सेंटीमीटर असणं गरजेचं आहे. त्या विद्यार्थी त्याचं जे वजन आहे ते वजन किमान 43 किलो. ओके, म्हणजे वजन आणि उंचीचा जे काही रेशो असतो तो रेशो मध्ये ते असणं गरजेचं आहे. किंवा आपलं वय ही आहे, उंची आहे परंतु वजन कमी आहे तर म्हणजे आपण फिजिकली फिट असणार नाहीत असं आपलं वैद्यकीय शास्त्र या ठिकाणी सांगतंय. त्याचप्रमाणे छाती न फुगवता ही 74 सेंटीमीटर असणं गरजेचं आहे. छातीचा जो आपला घेर असेल तो 74 सेंटीमीटर असला पाहिजे न फुगवता, आणि फुगवून 5 सेंटीमीटर आपली छाती ही वाढली पाहिजे असं त्या ठिकाणी सांगितलेलं आहे.
त्यानंतर दृष्टीच्या बाबतीमध्ये काही जणांना अशी शंका असते की सर आता मला तर चष्मा आहे, मग चष्मा असल्यानंतर कसं करायचं? ओके, तर चष्म्याच्या बाबतीमध्ये काय सांगितलेलं आहे की चष्मा लावून 6/9 हा असणं गरजेचं आहे. म्हणजे चष्मा जरी असेल तरी तो त्या प्रमाणामध्ये असावा आणि महत्वाचं म्हणजे त्याच्यामध्ये रात आंधळेपणा नसावा. चष्मा जरी असेल त्या प्रमाणामध्ये जर असेल तर चष्म्याची काही अडचण नाही, परंतु त्या कॅन्डिडेटला रात आंधळेपणा नसावा. त्याचप्रमाणे या ठिकाणी अत्यंत महत्वाची गोष्ट अशी आहे की काही जणांना असं वाटतं की आता माझं दिव्यांगाचं प्रमाणपत्र वगैरे आहे, या कॅटेगरीमधून मी लागू शकतो, त्या कॅटेगरीमधून लागू शकतो. तर जे विद्यार्थी दिव्यांग असणार तर दिव्यांगासाठी या परीक्षेमध्ये म्हणजे कसल्याही प्रकारचं रिझर्वेशन असत नाही आणि दिव्यांग विद्यार्थी या परीक्षेसाठी शारीरिक क्षमतेमध्ये ते डिस्क्वालिफाईड, म्हणजे आपण हँडिकॅप्ड असेल किंवा दिव्यांग असेल तर दिव्यांग चालणार नाही. किंवा त्याच पद्धतीने या ठिकाणी ज्या काही निर्धारित केलेल्या जागा असतात या जागा ज्या काही जागा आहेत त्याच्यामध्ये सुद्धा रिझर्वेशन असणार नाही. या कास्टला एवढ्या जागा, या कास्टला एवढ्या जागा असं बिलकुल असत नाही. तर जे काही मेरिटनुसार त्यांचा जो काही क्रायटेरिया आहे त्या मेरिटनुसार जेवढी कॅपॅसिटी आहे तेवढेच विद्यार्थी या ठिकाणी निवडले जातात. असं होत नाही की या कॅटेगरीतला एवढ्याचा, या कॅटेगरीतला या मार्काचा, असं काहीही रिझर्वेशन या एक्झाममध्ये असत नाही. त्याच पद्धतीने अर्ज करण्यासाठी आता हे अर्ज नेमकं केव्हा चालू होतात आणि कितवीचे विद्यार्थी हे अर्ज करू शकतात? तयारी मात्र आपल्याला 8वी, 9वी, 10वी पासून करायची, 8वी पासूनच करायची आहे. परंतु जे विद्यार्थी इयत्ता 10वी मध्ये शिकत आहे अशा विद्यार्थ्यांना हे अर्ज आपण फेब्रुवारी महिन्यामध्ये करू शकणार. कोणत्या महिन्यामध्ये? तर फेब्रुवारी महिन्यामध्ये या परीक्षेचे जे अर्ज आहे ते अर्ज सुटतात. आणि ही जी परीक्षा असते तर ही परीक्षा एप्रिल महिन्यामध्ये असते. कोणत्या महिन्यामध्ये? तर एप्रिल महिन्यामध्ये. म्हणजे त्या 10वीच्या विद्यार्थ्यांची मार्च महिन्यातील परीक्षा झाल्याच्या नंतरच ही एप्रिलमध्ये परीक्षा असते आणि या परीक्षेचा जो निकाल असेल तो निकाल हा मे महिन्यामध्येच निकाल लागतो या परीक्षेचा. मग या परीक्षेचा अभ्यासक्रम तर आपण पाहिलेला आहे. 8वी, 9वी, 10वीचा सिलेबस असेल, त्याच्यामध्ये CBSE असेल, स्टेट बोर्ड असेल, तर हा सिलेबस त्या ठिकाणी असणार आहे.
आणखीन या परीक्षेच्या बाबतीमध्ये जर आपण पाहिलं तर आपल्याला याही गोष्टी असणं गरजेचं आहे. आपलं फिजिकल परीक्षेची तयारी झाल्याच्या नंतर, परीक्षेमध्ये सिलेक्शन झाल्याच्या नंतर आपल्याला फिजिकल हे 3 ते 4 किलोमीटर धावता आलं पाहिजे. मुलगा असेल किंवा मुलगी असेल त्यांना हे धावता आलंच पाहिजे. त्याच्यामध्ये आणखीन काही गोष्टी सांगितलेल्या आहेत की रोप स्किपिंग असेल, पुशअप असेल, सिटअप असेल, तर हे किमान प्रत्येकी 20 येणं अपेक्षित आहे. म्हणजे फिजिकली सुद्धा आपण त्या ठिकाणी फिट असलं पाहिजे. त्याच्यामध्ये रोप स्किपिंग असेल, पुशअप असेल, सिटअप असेल, हे किमान 20, किमान 20, जास्तीत जास्त आपण त्या ठिकाणी कितीही या ठिकाणी करू शकणार आहोत. त्यानंतर चिनअप्स असेल तर हे किमान 8 असणार आहे. दोरी चढणे, ओके, ते 3 ते 4 मीटर आपल्याला ही दोरी चढता आली पाहिजे किमान. ओके, मग आता हे परीक्षेचा अर्ज भरल्याच्या नंतर आता ही परीक्षा आपण कुठे देऊ शकतो? तर या परीक्षेसाठी काही परीक्षा केंद्र ठरवून देण्यात आलेली आहे. त्याच ठिकाणी महाराष्ट्रातील या किमान परीक्षा केंद्रावरतीच आपण ही परीक्षा देऊ शकतो. यामध्ये नागपूर आहे, पुणे, कोल्हापूर, औरंगाबाद आणि गेली 2 वर्षापासून, म्हणजे विद्यार्थ्यांना सांगायचा आनंद होतो की गेली 2 वर्षापासून ही परीक्षा लातूर या ठिकाणी सुद्धा होत आहे. म्हणजे या महाराष्ट्रातील परीक्षा केंद्र जी आहे ही परीक्षा केंद्र नागपूर, पुणे, कोल्हापूर, औरंगाबाद आणि लातूर या ठिकाणी परीक्षा केंद्र आहे. आणि या परीक्षेचा निकाल मे महिन्यामध्ये लागतो. म्हणजे जे विद्यार्थी NDA मध्ये जाऊ इच्छितात किंवा सैन्य दलामध्ये अधिकारी या पदावरती काम करू इच्छितात, अशा विद्यार्थ्यांनी इयत्ता 8वी पासूनच या परीक्षेची तयारी करणं गरजेचं आहे. निश्चितपणे आपल्याला SPI म्हणजे सैनिकी सेवापूर्व प्रशिक्षण संस्था मुलांसाठी छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद व मुलींसाठी नाशिक या ठिकाणी हे प्रशिक्षण दिलं जातं. या परीक्षेविषयीची माहिती आपल्याला या ठिकाणी समजलेली असणार आहे. या परीक्षेच्या संदर्भामध्ये आणखी आपले काही प्रश्न असतील तर ते प्रश्न तुम्ही मला कमेंट करून या ठिकाणी विचारू शकता. निश्चितपणे सदरील व्हिडिओ हा आपल्याला आवडलेला असणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांमध्ये शेअर करा व अशाच पद्धतीने नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी आणखीनही व्हिडिओ